संभाजीनगरची एक विवाहित मुलगी आहे. तिचा तिच्या घरात छळ होत होता, म्हणून तिनं तिचं घर सोडलं आणि ती पुण्यात आली. ती पुण्यात आल्यानंतर आपसुकच तिचा शोध सुरू झाला. आता ही मुलगी इकडं पुण्यात आल्यानंतर तिच्याकडं राहण्यासाठी घर नव्हतं. मग पुण्यातच सामाजिक काम करणाऱ्या काही मुलींनी त्यांच्या मैत्रिणीच्या रूमवर तिला ठेवलं. खरं तर या मुलींनी तिला पोलिसात जाण्याचा सल्ला दिला होता, पण जर पोलिसात गेले तर पोलीस मला सासरच्या लोकांच्या हवाली करतील आणि माझे सासरे हे रिटायर्ड पोलीस अधिकारी आहेत, त्यामुळे ते माझा खूनसुद्धा करू शकतात, हे त्या मुलीनं त्यांना सांगितलं. त्यामुळं मला एक रात्र तुमच्या रूममध्ये राहू द्या अशी विनंती तिनं केली. आता ही सगळी परिस्थिती बघता त्या मुलींनी तिला त्यांच्या रूममध्ये ठेवून घेतलं. दुसऱ्या दिवशी ती मुलगी घरातून बाहेरसुद्धा पडली. आता दुसरीकडं त्या मुलीच्या सासऱ्यांनी त्यांचे पोलिसांमधले जे कॉन्टॅक्ट होते ते कॉन्टॅक्ट वापरून तिचा शोध घ्यायला सुरुवात केली. तिच्या मोबाईलचं लोकेशन कोथरूडमध्ये दाखवत होतं, त्यामुळं संभाजीनगरच्या पोलिसांची एक टीम कोथरूडमध्ये आली. त्यांनी कोथरूड पोलिसांची मदत घेतली आणि हे सगळे लोक त्या मुलींच्या रूमपर्यंत पोहोचले.